श्रीराम भाऊ, यावर्षी तर लवकर डोबणी चालू केली. काय करता बाबा, मागच्या वर्षी बी लेट झालं ना, सगळं बी पिकाचं नुकसान झालं, पीक नाही झालं बा जास्त. आता यावर्षी बा लवकर पाऊस आला म्हणून बाया भेटल्या आज, म्हणून डोबून घेतलं. का रे शांताराम, तुझं डोबणं झालंच नाही का रे?
नाही ना, बाया नाही भेटल्या ना. आता आजी बिंब पाहायला गेली बा, बाया पाहायला गेली. आता दोन चार बाया घेतो न घेतो बा डोबून. अरे मारुती, गेलाच नाही का रे बा? सारे फळाले बाय येईन ना, बाया सांगितल्या ना तिनं. बाय बिन तू अजब जा बाजी बिन. चालो चालो ना आता, डबा करतो, डबा घेतो ना बस. काकडी टाकलीच आहे बंडीत, बंडी जुतली का मग वावरात येतो ना बा, चाल ना.
चाल ना हो बाई, चाल ना. काय बापा तुमचे भल्ले राहते बा रोने. झाला ना डब्बा करा आणि चला लवकर. काकडीवाला गेला ना तो बुलट्या समोर. आपल्याला काय उशीर करा काय? लवकर डबून लवकर चालले हो बापा घरातले. मग काय पाणी बिणी येईन, मग अजून बसान शांताराम भाऊ अजून कल्ला पाडून तुम्हाला. पहिलेच त्याचा व्यवहार पाहिला नाही का तुम्ही कसा आहे तर? येतो ना बापा शांताबाई, तुम्हाला बापा गडबड आहे बापा, दुसऱ्याच्या वावरात नाही करत एवढ्या गडबड. हा, तुमच्या वावरात भले येते तुम्हाला गडबड. थांबा येतो, न्यारी करतो ना येतो.
घ्या वट्या गिट्या बांधा, घ्या बरं पाणी पिऊन घ्या आणि वट्या बांधा, लागा डोबायला लवकर. आता पाण्या पावसाच्या अगोदर लवकर झालं पाहिजे ना बा. एक एक दाणा टाक जा बरोबर.
काय बापा शांताराम भाऊ, तुम्ही असे बोलून राहिले आणि जन्म गेला नाही याच्यात काय एक एक नाही टाकणार का 10-10 टाकणार बी आम्ही? तुम्ही असे बोलून राहिले बा. बरं चला आता आम्ही फिरतो, तुमच्या मागं मागं येतो, आता डोबतो आम्ही. काय करता पाण्या पावसाच्या अगोदर बरं.